ग्रामपंचायत खारबांव में महाराष्ट्र नवनिर्माण सेना की वैशाली रमाकांत पाटील सरपंच के पद पर विराजमान। लोगों ने किया स्वागत, सम्मान और दी शुभेच्छा। तो आइए ले चलते हैं आपको भिवंडी के ग्रामीण ग्रामपंचायत खारबांव में, जहां गत दिन सरपंच का पद रिक्त होने के सरपंच का चुनाव किया गया, जिसमें महाराष्ट्र नवनिर्माण सेना की वैशाली रमाकांत पाटील नियुक्त की गई सरपंच के पद पर। सरपंच के पद पर नियुक्त होते ही सदस्यों ने और गांव की जनता ने जमकर उनका स्वागत सम्मान किया और पुष्पगुच्छ दिया। आइए देखते हैं, जहां काफी लोगों ने नए सरपंच वैशाली रमाकांत पाटील का स्वागत सम्मान किया और शुभेच्छा व्यक्त की।
अतिशय आनंद होत आहे की वैशाली रमाकांत पाटील या खारबावच्या सरपंच झालेले आहेत. मी त्यांना त्यांचं अभिनंदन करायला आलो आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो आहे. मी त्यांना एकच सांगेन की गावाचा विकास करताना आपल्याला मतं दिल्यास नाही दिल्यास विरोधक आहे याचा पर्वा न करता सगळ्यांची कामं करा, कारण तुम्ही गावाच्या प्रथम नागरिक आहात. तुम्ही आता पक्षाचे सरपंच नसून गावाचे सरपंच आहात आणि गावाच्या विकासासाठी जे जे करता येईल, कारण बरेचशा ठिकाणी आपण सरपंच होतोय पण स्कीम काय असतात तहसीलदारमध्ये गेल्या पाहिजे, पंचायत समितीमध्ये गेला पाहिजे आणि त्या स्कीम समजून घेतल्या पाहिजेत आणि त्यांचा वापर आपल्या गावासाठी केला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला आमदाराकडे जायला लागले जा, खासदाराकडे जायला लागले जा, नगरसेवकाकडे जायला लागले जा, कोणाकडे जा, परंतु गावाच्या विकासासाठी जेवढा निधी आणता येईल तो आणून आपल्या गावाचा विकास करा. याच शुभेच्छा माझ्या. धन्यवाद.
रस्ते, भुयारी गटारे, मैदाने ही कामं आम्हाला करायची आहेत आणि ती मा माझ्या सर्व सदस्यांसोबत मी करणार आहे.
आज आज जो आपल्याला सरपंच पद भेटलेलं आहे याचं श्रेय आपण कोणाला देणार असाल?
प्रथम माझ्या मत मी प्रथम माझ्या मतदारांना मी हे श्रेय देईन आणि माझ्या सर्व सदस्यांना आणि नेते, प्रतिष्ठित नेते आहेत आमचे, आमच्या पुढाकारी आहेत त्यांना, माझ्या पतींना आणि सर्व ग्रामस्थांना.
शाबास. त्यांच्यामुळे चाललंय. गावाल्यांना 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 गावा गा गावाल्यांना.
आम्ही एकजुटीने ज्या अपूर्ण विकास कामं असतील ती भरभराटीने विकास कामं त्यांच्या माध्यमातून ना आमच्या सहकार्यातून ही विकास कामं पूर्ण रेटण्याचा प्रयत्न करणार आहोत.
नेमकं काय काय विकास कामं झालेली आहेत, काय बाकी आहेत, गावाची काय समस्या अजून नेमकी आपल्या समोर दिसत आहेत?
समस्या कधी संपत नाही, समस्या समस्याच असतात, ज्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न करतात. आताच एक ई टेंडरिंग निघालेला आहे आणि त्याचा टेंडर देखील भरला गेलेला आहे. जवळजवळ दीड करोडची ड्रेनेज लाईन आता काही येत्या एक सव्वा महिन्यात चालू होणार आहे. त्याच्यानंतर काल संक्रांतीच्या शुभमुहूर्तावर आज तागायत या ग्रामपंचायतला साफसफाईसाठी कचरा उचलण्यासाठी भाडोत्रीची गाडी घ्यायला लागत होती, ती या बावडीने एक वर्षाच्या कार्यकालात नवीन टेम्पो या ठिकाणी ग्रामस्थांना स-, स्वच्छतेसाठी कचरा उचलण्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याच्यानंतर मागच्या वर्षी जवळजवळ महाराष्ट्रामध्ये पाण्याचा दुष्काळ होता, आपल्या सगळ्यांना परिस्थिती माहिती आहे. त्या दुष्काळाच्यातून मात करण्यासाठी पाणी ग्रामस्थांना देण्या मिळवण्यासाठी जवळजवळ अकरा ते तेरा बोरिंगी या ग्रामपंचायतनी मारल्या गेल्या. त्याच्यानंतर काही विहिरींची दुरुस्ती देखील केली गेली. तद्वत यापुढे आता कुठेतरी आम्हाला एक वर्ष सव्वा वर्ष होत आलाय, अजून आमच्याकडनं चार वर्ष बाकी आहेत. जी काही विकास कामं न होणारे असतील ते देखील.